माफीचा साक्षीदारचीचा काहीतरी एक किस्सा आहे.
हां, एक त्यावेळेस ना जक्कल आणि सुतार ही एक ह्यांनी खूप गुन्हे केले होते, क्राईम केला होता आणि खून सत्र चालू होतं आणि ते जेव्हा त्याचा शोध लागला.
हां. जोशी अभ्यंकर खून खटला हा पुण्यामधलाच आहे.
हां, तो पुण्यातला आहे. त्यावेळचे jakkal sutar हे जे गुन्हेगार होते त्यांच्यावर एक कथा लिहिली गेली आणि त्या कथेवर एक चित्रपट निर्माण झाला.
हां. हां.
त्यावेळी राजदत्तांनी त्याचं डायरेक्शन केलं होतं आणि राजदत्तांनी त्यावेळेस नाना पाटेकरांना त्या चित्रपटाच्या मुख्य म्हणजे रोलसाठी सिलेक्ट केला होता. आणि त्यावेळे राम म्हणजे नाना पाटेकर, मोहन गोखले होता त्यावेळे, असे बरेच कलाकार हे पुणा गेस्ट हाऊसला राहायला होते.
हं. अच्छा.
म्हणजे नाना अगदी त्याच्या करिअरची सुरुवात होती
अगदी, अगदीच.
आणि मी त्यावेळी कॉलेजला होतो, तर त्यामुळे अगदी नानाचं जे ऐन चित्रपटसृष्टीतलं वावरणं, त्याच्यानंतर मग त्याची नाटकं वगैरे खूप आली.
हं.
पण नाना त्यावेळेस जवळजवळ 3 महिने पुन्हा गेस्ट हाऊसला राहायला होता.
त्यावेळेला तुम्ही काहीतरी मदत केली होती माफी
हां, त्यावेळी काय झालं की मी कॉलेजला असल्यामुळे मित्रमैत्रिणी खूप होत्या.
हं.
मग आम्ही काय करायचो, सिंहगडला शूटिंग होतं, गरवारे कॉलेजच्या इथं आम्ही गाड्या बोलवायचो, जवळजवळ 6 गाड्या आणि हे जवळजवळ 180 सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी.
हं. हं. हां. अच्छा.
आणि मग काय झालं त्यावेळेस एकमेकांशी प्रेम करणारे बऱ्याचशा होत्या, लाईनी मारणारे मित्र होते, त्यांना असं सगळ्यांना एकत्र केलं. आणि एक प्रसंग सांगतो की ते शूटिंग भर मे महिन्यात होतं आणि त्याला रिफ्लेक्टर वगैरे असतात ना, तर गाण्याच्या सीनमध्ये वगैरे सगळे कलाकार आपले विद्यार्थी होते, तर मुलींच्या ना अशा स्किन जळून गेल्या होत्या म्हणजे ते सगळं शूट झाल्यावर.
हं. हां. बरोबर. हो.
आणि मग मला त्यांच्या पालकांचे फोन आले की अहो असं कसं आता काय होणार. मग राजदत्तांनी त्यावेळी क्रीम दिलं आणि मग त्या सगळ्यांना आम्ही ते कुठलं क्रीम वापरायचे सांगितले. आणि ते नंतर म्हणजे हा एक त्यावेळी मी घाबरलो, म्हटलं हे स्किन जळली आता काय करायचं. आता खूप ॲडव्हान्स सगळं आलेलं आहे, पण त्यावेळी हे काही नव्हतं असं. त्यामुळे त्या चित्रपटातले जेवढे गाणे आपण बघू किंवा तर त्याच्यात त्यावेळचे पुन्हा म्हणजे पुण्यातले तथाकथित सगळे हिरो हिरोईन <laughs> कॉलेजेसमधले तुम्हाला बघायला मिळतील.
<laughs> हं, बरोबर.
तसंच माझ्या बाबतीत काय झालं की मी पासआउट झालो त्यावेळी जब्बार पटेलांचा उंबरठा चित्रपट त्याचं शूटिंग करायचं होतं आणि त्यावेळची जबाबदारी केटरिंगची आमच्याकडे होती.
हां, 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 हां. अच्छा.
मग मी जब्बारभाईंचं त्यावेळेचा आठवतंय मला, दिवसभर तो माणूस शूट करायचा. सकाळी खडकीला, संध्याकाळी हिरालाल मेहताच्या बंगल्यात खडकीला, सकाळी येरवड्याला इंडस्ट्रियल स्कूलमध्ये. अफाट त्या माणसाचा म्हणजे कामाचा जो झपाटा होता अफाट होता.
वाह! हां.
स्मिता पाटील होती त्याच्यात, गिरीश कर्नाड होते. त्यावेळेस सुद्धा माझ्यावर जबाबदारी सगळ्या त्या महिला ज्या होत्या त्या आश्रमातल्या त्या गोळा करायची.
आजही पुण्यामध्ये शूटिंग असेल किंवा काय असेल तर पुणा गेस्ट हाऊस हे एकच ठिकाण आहे की जिथून केटरिंगची वगैरे व्यवस्था होते.
त्याचा येस, त्याच्यात हो, आम्ही एका वेगळ्या प्रेमाने करतो ते. कमर्शियल जर का बघायला गेलं तर निर्मात्याचं बजेट कमी असतं वगैरे, आखूड शिंगी बहुदुधी गाय द्यायची असते.
बरोबर.
पण जो आम्हाला आपुलकीने सांगेल ना की हे सरपोतदार तुम्ही व्यवस्था करायची, मग तिथे आम्ही व्यवहार बघत नाही अजून सुद्धा.
बरं, ज्या पुणा गेस्ट हाऊसबद्दल बोलतोय त्या पुणा गेस्ट हाऊसमध्ये किती रूम्स आहेत आज?
आता इथे 20 रूम्स आहेत.
अच्छा.
या 20 रूम्सपैकी काही डॉर्मेटरी आहेत आणि काही 2-2 कॉटच्या.
हां. हं.
तर आमच्या इथे आमचे सर सांगायचे त्यावेळेस, भालबा केळकरांचे बंधू, ते आम्हाला सांगायचे की त्या काळात म्हणजे 1960पर्यंत पुणा गेस्ट हाऊसला कोण कोण कलाकार आहेत ते बघायला समोरच्या फुटपाथवर येऊन सगळे थांबलेले असायचे.
हं. अच्छा. अरे!
कारण सगळेच असे स्टारडस्ट ज्याला आपण म्हणू ते इथेच असायचे हो. म्हणजे तुम्ही जेवायला बसलात तरी तुमच्या आसपास कोणीतरी कलाकारच आहे.
अच्छा.
अशोक सराफ असेल, रंजना, आपला laxmikant Berde, सगळे इथे राहायला होते. स्मिता तळवलकर, भक्ती बर्वे मी सांगितलं तुम्हाला, सूर्यकांत, चंद्रकांत वगैरे तर कायम.
हो.
आणि त्यामुळे ना प्रत्येकाला ती एक इथं पुणा गेस्ट हाऊसला यायचं म्हणजे जेवण तर आवडायचंच, पण कोण ना कोणतरी भेटेल.
अप्रूप असेल. जेवणाचा किस्सा निघाला त्यावरून. मला असं वाटतं की पुणा गेस्ट हाऊसला जरी 89 वर्ष म्हणजे 90मध्ये जरी आलेलं असलं, तरी देखील याची सुरुवात कुठेतरी कोकणातून झाली आहे.
हो
आणि पुण्याला कोकणी थाळी खायला घालणारं पुणा गेस्ट हाऊसच का? ही खरी ओळख का?
हो हो, येस. काय झालं त्यावेळी पेशवाईचा इम्पॅक्ट होता ना, तर माझ्या आजोबांनी जेव्हा पुणा गेस्ट हाऊस सुरू केलं त्यावेळेस त्यांनी बाजीराव चिवडा आणि मस्तानी मिसळ हे इंट्रोड्यूस केलं.
हां. हां.
<laughs> आणि तुम्हाला स्थित्यंतर सुद्धा म्हणजे पहिल्यांदा सतरंजीवर जेवायला बसायचे, मग पाट आले, मग खुर्च्या आल्या.
<laughs> अच्छा. बरं.
सुरुवातीला फुंकणी आणि ते कोळसा वगैरे त्याच्यावर शेगड्या होत्या, मग नंतर गॅस सिलेंडर आले.
अच्छा. हां.
सुरुवातीला पत्रावळी, मग ती हिंडालियमची ताटं, मग स्टीलची ताटं, असं ते सगळे स्थित्यंतर पुणा गेस्ट हाऊसने बघितली. आणि कुठलाही प्रकार काही सुरू करायचा असेल ज्याला आपण ट्रेंड सेटर म्हणू, हे पुणा गेस्ट हाऊसने आत्तापर्यंत केलं.
हां. क्या बात!
राईस प्लेट ही थाळीची पद्धत ही माझ्या वडिलांनी शोधली.
हां.
त्यावेळी चायना वॉर होतं आणि चायना वॉरच्या वेळी राशनिंगचा जमाना होता, फक्त लिमिटेड डाळ आणि राईस गव्हर्नमेंटकडनं मिळत होतं.
हां. हं. अच्छा.
त्यावेळेस ती कन्सेप्ट आली, लिमिटेड याच्यात 3 मुदी भात आणि डाळ, राईस प्लेट, आणि मग ती मर्यादित स्वरूपाची थाळी ही इथं पहिली सुरुवात झाली.
हं. हां. वाह! हां. अच्छा, त्याआधी राईस प्लेट हा प्रकार नव्हता.
नव्हता, पोळी भाजी वगैरे असं मिळायचं. आणि मग मंथली बेसिसच्या काही खानावळी होत्या, पण लिमिटेड मर्यादित स्वरूपाची जी थाळी आहे ही कन्सेप्ट नंतर त्या चायना वॉरच्या पासून निघाली.
अच्छा.
सिलेंडर ही पद्धत इथं पहिल्यांदा सुरुवात, सिलेंडर वापरणं, अशा बऱ्याचशा गोष्टी.
हं.
आउटडोअर केटरिंग इथं सुरू झालं. पुण्यातली जेवढी साहित्य संमेलनं किंवा चित्रपट संमेलनं, नाट्य संमेलनं सगळी माझ्या वडिलांनी केली. जसं मी म्हटलं की वडिलांनी चित्रपट महामंडळाची स्थापना केली, नंतर माझ्या काकांनी ती जबाबदारी बघितली, अजय सरपोतदारनी बघितलं.
हं.
अजय सरपोतदारनी उलाढाल या चित्रपटाच्या माध्यमातून अजय अतुलला ह्या इंडस्ट्रीमध्ये आणलं.
हं. बरोबर.
म्हणजे पुणा गेस्ट हाऊसच्या इथे गुरुजी तालीम मंडळ आहे, तिथे अजय अतुल हे ढोल ताशा वाजवायला यायचे.
हां.
तर ते बघून माझ्या चुलत भावाने त्याला सांगितलं की तुझं हे मला रेकॉर्ड करायचं आहे, जागतिक लेवलला हे मला न्यायचं आहे. आणि मग त्याच्यावरती संगीत दिग्दर्शनाची जेव्हा जबाबदारी दिली तेव्हा अजय अतुल यांनी त्याला न्याय दिला आणि आता तर त्यांची ती सिग्नेचर ट्यून झाली.
अगदी, अगदी.
त्याचं दिग्दर्शन अजय सरपोतदारचा मुलगा आदित्य सरपोतदार, म्हणजे ती सरपोतदारांची चौथी पिढी ही चित्रपट लाईनमध्ये.
वाह!
आमची चौथी पिढी माझा मुलगा सनत सरपोतदार ही फूड लाईनमध्ये आहे,
वाह! एका बाजूला चित्रपट आणि एका बाजूला जेवण आणि खाद्य व्यवसाय ह्या पद्धतीने चाललंय.
खाद्य व्यवसाय चालेल.
आज तुम्ही आमच्याबरोबर सिनेमा गल्ली बरोबर खूप गोष्टी सिनेमामधल्या शेअर केल्या.
हां, येस.
तुमच्या मनामध्ये कधी असा किडा वळवळला नाही का, की मला पण सिनेमामध्ये जायचंय?
एक सांगतो, पहिल्यापासून मी मातृदेव भव पितृदेव भव, आई वडील म्हणतील त्याच्या पलीकडे काही बोलायचं नाही.
हां. अच्छा.
मी MBA केलं, आम्हाला सगळं फ्रीडम होतं, काही शिका, हॉटेल मॅनेजमेंटला जा, नाहीतर चित्रपटाच्या काही नाही.
हां.
MBA केल्यानंतर डोक्यात वेगळे विषय असतात की खूप उद्योजक बघितले होते, खूप मॅनेजमेंट गुरु, की तुम्ही मॅनेजमेंटमध्ये श्रेष्ठ असाल तर तुम्ही हॉटेलही चालवू शकाल, हॉस्पिटलही चालवू शकाल, काही करू शकाल.
बरं.
याने मी ते केलं. केल्यानंतर असे योग आले की एकदा श्रीकांत मोघे इथं आले आणि त्यांना माहीत नव्हतं, त्यांची माझी ओळख नव्हती.
अच्छा.
मी कॉलेजमधून आलो आणि ते आले बाबांना भेटायला, बाबा नव्हते त्यावेळी. मला म्हटले की अरे तू कोण, चारूचा मुलगा, मला फोन दाखव. फोनला गेले, फोन घेतला आणि त्यांनी निवृत्त दळवी म्हणून त्यावेळी एका makeup artist, leading makeup artist, त्यांना म्हटले मला माझा माधव मिळाला, पेशवा मिळाला.
अच्छा.
त्यावेळेस ते माधवराव पेशव्यांवर करत होते, स्वामी म्हणून मला
म्हणजे तुम्हाला बघून. हां.
ते माझ्या वडिलांना मी सांगितलं, अहो श्रीकांत काका आले होते आणि ते मला म्हटले की तू, तर वडील म्हटले अजिबात तू काम करायचं नाही, तू जे करतोयस शिकतोयस ते आता पहिला धंदा कर.
हं.
तो एक चान्स गेला. नंतर लेक चालली सासरला हा चित्रपट अण्णासाहेब देऊळगावकरांनी जेव्हा करायचं ठरवलं तेव्हा अनंत चतुर्दशीला आम्ही नेहमी पारंपरिक वेशभूषेत असतो. त्यावेळी मी फेटा बिटा बांधून असं, आणि ते फेटे आम्हाला सूर्यकांतच बांधायचे, धोतर सूर्यकांतच बांधायचे. तर त्याच्यात अण्णासाहेब देऊळगावकरांनी मला बघितल्यावर म्हणजे अरे मी नवीन हिरोच्या शोधात आहे, अलका कुबल माझी हिरोईन ठरले, तू माझ्या चित्रपटात काम करायचं.
हं.
पण त्यावेळी बाबांनी सांगितलं अण्णा नाही, त्याला आत्ता त्याचा इथं काम करून दे, त्याला धंदा सांभाळून दे.
हं.
मी काही बोललो नाही. मग नंतर काय झालं, जगाच्या पाठीवर हा चित्रपट नंतर नाही आधी, म्हणजे मी लहान असताना त्यावेळी राजा परांजपे इथं राहायला होते आणि त्यावेळी मी हार्डली 1 का 1.5 वर्षाचा होतो.
हं. हं. हं.
त्यावेळी राजाभाऊ परांजपेंचा बालपणचा रोल हा मी केलेला आहे, पण तो अर्थात पाळण्यातला आहे, तो अजूनही दिसतो.
वाह! <laughs> अच्छा.
इथेच सगळं राहायला असायचे.
बरोबर.
ते झाल्यानंतर एक राज कुबेर म्हणून एक दिग्दर्शक आहेत, तर त्यांनी वामनभाऊ महाराज आणि भगवानदास महाराज यांच्यावर चित्रपट केला.
अच्छा.
तर त्यांना असं, आणि माधव अभ्यंकरनी त्यात वामनभाऊ महाराजचं काम केले, त्या सगळ्यांचं एकमत झालं की भगवानदास महाराज जे आहेत त्यांच्यासारखा मी दिसतो.
हं.
त्या चित्रपटात मी पूर्ण रोल त्यांचा केलेला आहे.
वाह! क्या बात!
ते झाल्यानंतर एकदा मृणाल कुलकर्णींनी जेव्हा आत्ता माधवराव पेशव्यांवर रमा माधव काढला, त्यावेळी मृणालची फार इच्छा होती की मी चित्रपटात काम करायचं.
रमा
आणि त्यावेळी मी एक नवीन हॉटेल फर्ग्युसन कॉलेजला सुरू केलं.
हं. अच्छा.
तिला म्हटलं मी इतके दिवस देऊ शकणार नाही. ती म्हणली नाही तरीसुद्धा तू 2 दिवस काढायचे आहेत माझ्यासाठी. म्हणून रमा माधवमध्ये तिने मला थेऊरच्या त्या पुजाऱ्याची भूमिका दिली. संपूर्ण जे गाणं आहे शंकर महादेवांनी म्हटलेलं आहे, आरती आहे ती, ती सगळी शूट माझ्यावर केली आहे अशी.
हं.
म्हणजे तुम्ही बघाल ते आरती, तर त्यात मी प्रॉमिनंट दिसेल तुम्हाला, माधवराव पेशवे जरा बाजूला. पण तिला ते म्हणजे असं खूप लोकांनी मला फोर्स केले.
हं.
काही एक स्वामी माझे दैवत म्हणून एक स्वामीजींवर आली होती, अक्कलकोट स्वामी, त्याच्यातही मी तो रोल केला होता.